नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण आंबील करूया. दोन चमचा नाचण्याचं पीठ, एक वाटी पाणी, अर्धा तास झाकून ठेवूया. दोन पेला पाणी. हे आपण पाणी उकळायला ठेवूया. चवीनुसार मीठ घाला. थोडंसं हलवून घ्या चमच्याने. हे बघा, तीन ते चार उकळी झाले. कलर बदलला. कलर बदलला की ओळखायचं की छान शिजले.
छान शिजल्यानंतरच त्याची टेस्ट छान येते, नाहीतर असं पीठ पीठ लागतं. हे आता हे बघा घट्ट पण झालं. ओके, आता आपण गॅस बंद करा आणि एक अर्धा तास असंच झाकून ठेवा. ते वाफेवर थोडं अजून शिजतं. आता हे गार झाल्यानंतर आपण लसूण आणि आलं घालून घ्यायचं. गरम असताना कान लसूण आलं घालू नका. आपण गार करून घेऊया. लसूण पाकळ्या सोलून चार घेतले, आल्याचा तुकडा. आता हे आपलं लसूण आणि आलं चेचून झालं. असंच आंबीलमध्ये घातलं तरी चालतं. कुणा कुणाला चोथा आवडत नाहीये तर एका वाटीत ताक घ्या आणि त्याच्यात ते लसूण आणि आलं टाकून घ्या.
व्हॉट्सअप पाठवले नव्हतं.
हे आता चोथा असे हाताने दाबून त्यातलं सगळं रस काढून घ्या. खरं ॲक्च्युली हे छान लागतं, तोंडात आलं ना छान लागतं, पण कुणा कुणाला आवडत नाहीये. तुम्हाला हवं तेवढं ताक घालून घ्या. हे आपलं आंबील तयार झालं. तुम्हाला हवं असेल तर त्याच्यावर फोडणी घालून घेऊ शकता. हे आपलं आंबील तयार झालं. आंबीलचं पीठ अर्धा ते एक तास फक्त भिजवून ठेवा आणि करा, खूप छान आंबील होतं.